प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर मी माझ्या Wings Of Physics या चॅनलवर चाळीस दिवसात सीईटीचा अभ्यास कसा करायचा त्याच्या स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ अपलोड केला होता. तर त्याला खूप भरभरून तुम्ही प्रतिसाद दिला. त्याप्रमाणे काहींनी कार्यवाही केली असेल, अभ्यास केलाही असेल, काहींनी थोडंफार केलं असेल आणि काहींनी काहीच केलं नसेल. तर आता उरले आहेत पीसीबीच्या सीईटी साठी, पीसीबी ग्रुपच्या सीईटी साठी उरले आहेत फक्त दहा दिवस. आणि आता ह्या दहा दिवसात नियोजन कसं करायचं? अभ्यास हा शेवटपर्यंत कधीच होत नसतो. मग आता आपल्याला काय करायचंय तर उपलब्ध असलेले दहा दिवस along with hard work we have to do the smartest work. आता आपल्याला स्मार्ट नाही स्मार्टेस्ट वर्क करायचं आहे आणि सक्सेस मिळवायचं आहे. तर ज्यांनी आधी अभ्यास केलाय, ज्यांनी थोडाफार केलाय, ज्यांनी काहीच केला नाही, अशा सगळ्यांसाठी, सगळ्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. मग आता काय करायचं तर सगळ्यात आधी आपल्याला वापरायची स्किप स्ट्रॅटेजी. काय स्किप करायचं तर बघा, आपल्याला आता जे कमी वेटेजचे चॅप्टर आहेत ते आता स्किप करायचे आहेत. आणि म्हणून मी आधी सांगणार आहे, दिवसाचं नियोजन सांगणार आहे, राहिलेल्या वेळात अभ्यास कसा करायचा हे सांगणार आहे. वही पेन घेऊन बसा आणि नीट लक्ष द्या. आता फिजिक्स मध्ये काय करायचं तर तुम्ही आतापर्यंत अभ्यास केला असेल किंवा केला नसेल तर सीईटीच्या परीक्षेमध्ये तीस टक्के प्रश्न हे इझी असतात, चाळीस टक्के प्रश्न हे मॉडरेट असतात आणि तीस टक्के मॉडरेट आणि तीस टक्के प्रश्न हे हार्ड असतात. म्हणजे पन्नास मार्काचा जर तुमचा फिजिक्स केमिस्ट्रीचा पेपर निघणार असेल तर पंधरा प्रश्न हे सोपे असतात, वीस प्रश्न हे मॉडरेट लेव्हलचे असतात आणि प्रश्न पंधरा प्रश्न हार्ड असतात. मग आता बघा, तुमच्या लायकीचे हे पस्तीस मार्काचे प्रश्न असणार आहेत. आणि म्हणून तुम्ही काय करायचं तर सगळ्या विषयाचं फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी याचे हाय वेटेजचे जे चॅप्टर आहेत ते आधी करायचे. मग आता फिजिक्स मध्ये इलेक्ट्रोस्टॅटिक्स, अकरावीचं आणि बारावीचं इलेक्ट्रोस्टॅटिक्स मिळून पाच मार्क आहेत. केटीजी अँड रेडिएशन तीन मार्क आहे, म्हणजे तीन प्रश्न पडणार आहे. थर्मोडायनेमिक्स तीन प्रश्न पडणार आहे, रोटेशनल डायनेमिक्स तीन प्रश्न पडणार आहे, मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड तीन प्रश्न पडणार आहे, सेमी कंडक्टर अकरावीचा आणि बारावीचा मिळून तीन पडणार आहे आणि मॅग्नेटिक मटेरियल एक, साऊंड सेक्शन, साऊंड आणि सुपरपोजिशन मिळून तीन प्रश्न, ऑप्टिक्स तीन प्रश्न आणि स्ट्रक्चर ऑफ ॲटम आणि न्यूक्लिआय तीन प्रश्न. बेरीज करा, तीस होते का नाही? म्हणजे फक्त तुम्ही दहा चॅप्टर केले तरी तुमचं तीस मार्काचं काम होत आहे. आले लक्षात?
मग आता केमिस्ट्रीमध्ये काय करायचं? तर आता केमिस्ट्रीमध्ये तुमचं जे फिजिकल केमिस्ट्री आहे, पहिल्या ते सहा चॅप्टर प्रत्येकावर तीन प्रश्न पडतात, म्हणजे सहा चॅप्टरचे झाले अठरा मार्क. आणि ऑर्गॅनिक केमिस्ट्री दहा ते तेरा, दहा अकरा बारा तेरा चार चॅप्टर हे साधारण बारा मार्काला पडतात, म्हणजे हे झाले तीस मार्क. म्हणजे हे पण दहा चॅप्टर झाले, हे सहा हे चार हे दहा झाले, फिजिक्सचे दहा झाले. मग हे चॅप्टर एवढे सिलेक्ट करा हाय वेटेज वाले. आणि आता बघा अकरावीचे मी इथं कुठे चॅप्टर घेतले नाही, इथं आलाय इन्क्लूड इलेक्ट्रोस्टॅटिक्स आलाय अकरावीचा, इथं सेमी कंडक्टर अकरावीचा आलाय, आलं का लक्षात? या ऑप्टिक्स मध्ये पण रे ऑप्टिक्सचा एखादा प्रश्न पडणार आहे. तर इथं थोडेसे अकरावीचे चॅप्टर तुम्हाला करावे लागणार आहे, पण इथं केमिस्ट्रीला करायचे नाही. त्याच्यानंतर बायोलॉजीला अकरावीचे चारच चॅप्टर वीस मार्काला आहे, म्हणून बायोचं अकरावी स्किप करायचं नाही. त्याच्यानंतर बारावीचं बघा हे चॅप्टर नंबर आहेत एक दोन तीन चार आठ नऊ बारा पंधरा. Reproduction in higher and lower plants तसंच ॲनिमल्स सहा सहा मार्काचा, पहिला आणि दुसरा चॅप्टर सहा सहा मार्क. इनहेरिटन्स अँड व्हेरिएशन आठ mark, molecular basis of inheritance सात मार्क, रेस्पिरेशन अँड सर्क्युलेशन आठ मार्क, कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन सात ते दहा मार्क, त्याच्यानंतर बायोटेक्नॉलॉजी सहा मार्क, त्याच्यानंतर बायोडायव्हर्सिटी कन्झर्वेशन आणि एन्व्हायरमेंटल इश्यूज चार ते सात मार्क. या सगळ्याची बेरीज करा अठ्ठावन्न आणि हे वीस म्हणजे अठ्याहत्तर. बघा एवढंच केलं तर तुमचे हे तीस, हे तीस साठ आणि अठ्याहत्तर, अठ्याहत्तर आणि साठ बघा बरं सात आणि सहा तेरा, एकशे अडोतीस मार्काचा अभ्यास होतोय का नाही? समजतंय? म्हणजे आता बघा हे दहा चॅप्टर, हे दहा चॅप्टर आणि हे बारा चॅप्टर. मग आता अभ्यास कसा करायचा? आता आधी वेळेचं नियोजन करू आपण. मग वेळेचं नियोजन करताना सकाळी सहा ते आता क्लास बऱ्यापैकी बंद झाले असतील, आता ते कसा काढायचा काय काढायचा ते तुम्ही ठरवा. तर सकाळी सहा ते आठ दोन तास, नंतर साडेआठ ते साडेदहा दोन तास, अकरा ते एक दोन तास, तीन ते पाच दोन तास, सहा ते आठ दोन तास आणि नऊ ते अकरा दोन तास, म्हणजे बारा तास दिवसभरात अभ्यास करायचा. सहा तासाची झोप घ्यायची प्रॉपर, आणि या मधल्या मधल्या गॅपमध्ये तुम्ही काय करायचं ते ठरवायचं. आले लक्षात? पण आता सगळ्यात महत्वाचं, आता आपल्याला तीन चार गोष्टी आपल्याला टाळायच्यात, त्या कोणत्या कोणत्या? No social media. बघा बरं, एकदा का आपण बोटं फिरवायला लागलो, रील्स पाहायला लागलो इन्स्टावर, फेसबुकवर, है की नाही, तर आपला ट्विटरवर आपला किती वेळ जातो तेच आपल्याला कळत नाही. म्हणून सोशल मीडिया वापरायचा नाही. No girlfriend, no boyfriend, no friend circle.
नो फंक्शन, हे सगळं, नो मूव्ही, नो मॅच. आलं का लक्षात? क्रिकेटची मॅच नंतर परत पाहता येते जरी I P L सुरू असले तर. या सगळ्या गोष्टी आधी आपल्याला टाळायच्यात. आणि बघा ना किती दिवस अभ्यास करायचा आहे. नऊ तारखेपासून तुमची परीक्षा आहे, म्हणजे दहा ते बारा दिवस एकदम हार्ड वर्क आणि स्मार्टेस्ट स्ट्रॅटेजीने करायचंय तर सक्सेस मिळणार आहे. आलं का लक्षात? मग आता बघा, तर तुम्हाला मग या पद्धतीने आता समजा तुम्ही फिजिक्स घेतलं, पहिले दोन तास फिजिक्स, मग बायो, मग केमिस्ट्री, मग परत बायो. इथं फिजिक्स प्लस केमिस्ट्री एक एक तास आणि मग बायो. म्हणजे बघा बरं, बायोला बरोबर फिफ्टी पर्सेंट वेटेज बायोला जातंय का? जातंय. मग आता एका दिवसात दोन चॅप्टर करायचे. हा बघा, हे दहा दिवस आहे म्हणजे दोन दिवस. आता इथे बघा, एक मोठ्याला एक छोटा कॉम्बिनेशन घ्यायचा. आता इलेक्ट्रोस्टॅटिक्स केलं ना, त्याला जोड मॅग्नेटिक मटेरियल करा. आलं का लक्षात? तर असे दोन चॅप्टर होऊन जातात दिवसभरात. आता कसं स्मार्ट वर्क करायचं ते मी सांगते फिजिक्सचं. मग समजलं का? मग पहिले काय वापरायची आपल्याला? स्किप स्ट्रॅटेजी वापरायची आणि ह्या प्रश्नांवर, ह्या पस्तीस मार्कांवर आपल्याला फोकस करायचा आहे, हे आधी लक्षात घ्या. हा, आणि हे नंतर हार्डवाले ना ते तुक्का स्ट्रॅटेजीने सोडवायचेत आपल्याला. तर आता बघा, मग वेळेचं कळलं तुम्हाला, या पद्धतीने लिहून घ्या. बारा तास आणि सहा तास झोप, अठरा तास आणि दोन तास इतर काम, हे झाले वीस तास. तरी तुमच्याकडे चार तास शिल्लक राहतात. मग ह्या चार तास हे मध्ये मध्ये गॅप आहे ना, मग त्याच्यावर चांगले चांगले व्हिडिओ पहा. किंवा आता तुमच्यासाठी मी Wings Of Physics या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ केले प्रत्येक चॅप्टरचे पीवाय क्यूचे. तर कंटाळा आला तर ते पहा ना, बघून बघून तुमचे उत्तर पाठ, एका मिनिटात एका प्रश्नाचं उत्तर. मग ते जर डबल पाहिलं तर एक तासात साठ प्रश्नांचा अभ्यास होणार आहे. म्हणजे जे चॅप्टर केले, तर समजा इलेक्ट्रोस्टॅटिक्स केला, मॅग्नेटिक मटेरियल केला, त्याचे शॉर्ट व्हिडिओ पाहायचे ह्या मधल्या गॅपमध्ये, जो मध्ये गॅप गॅप ठेवलाय आपण, तेव्हा अगदी झोपून पाहिलं तरी कळतंय ना आपल्याला. मग आपल्या सोशल मीडियाचा उपयोग अशा चांगल्यासाठी, एखादी कन्सेप्ट क्लिअर नाही झाली तर मग त्याच्यासाठी तुम्ही मोबाईल वापरा, चांगल्या कामासाठी सोशल मीडिया वापरा. समजलं का? मग आता बघा, तर ह्या पद्धतीने मग जर तुम्ही असं केलं तर तुमची पाच दिवसात पहिली रिव्हिजन, रोज दोन चॅप्टर, हे दहा, हे दहा आणि हे दहा, आणि बायोचे अजून दोन राहतील. आलं का लक्षात? म्हणजे मॅक्सिमम पहिल्या सहा दिवसामध्ये पहिली रिव्हिजन तुमची होणार आहे. समजतंय का? आता कसा कसा अभ्यास करायचा ते सांगते या रिव्हिजन मध्ये, आणि मग काय करायचं ते सांगते. पहिलं बोलू आपण फिजिक्सचं. फिजिक्सचं आता वर वर धडा वाचायचा, एक वही पेन घेऊन बसायचं, आधी फॉर्म्युला शीट बनवायचं, आधी concept formula sheet concept पहिले clear the concept, concept clear करायची. मग कन्सेप्ट क्लिअर केली, कन्सेप्ट क्लिअर असली ना बाळांनो, खूप प्रश्नांचे उत्तर तुम्हाला देता येतात. अगदी हॅपीली अभ्यास करा.
फॉर एक्झाम्पल इलेक्ट्रिक फ्लक्स आहे, तर इलेक्ट्रिक फ्लक्स कशावर डिपेंड असतात? तर जो क्लोज सरफेस आहे त्याच्या आतमध्ये किती चार्ज एनक्लोज्ड आहे. मग तुम्हाला असं सांगतात की पहिला सरफेस आहे त्याची रेडियस आर आहे, दुसरा सरफेस त्याची रेडियस टू आर झाली. What about flux? Flux remains unchange. या दोन फ्लक्सचा रेशो विचारतील वन ॲज टू वन. म्हणून कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे. Work done on equipotential surface that is always equal to zero. म्हणजे अशा हसत हसत जेव्हा तुम्ही कन्सेप्ट क्लिअर करणार आहे तर त्यावेळेस तुम्हाला एका सेकंदात त्या प्रश्नांची उत्तरं देता येणार आहे. म्हणून कन्सेप्ट क्लिअर करा सगळ्यात पहिलं. मग तुमचं फॉर्म्युला शीट बनवा, फिजिक्सला फॉर्म्युला शीट बनवा. तर हे सगळ्यात हे गॉडफादर आहे तुमच्या अभ्यासाचं फॉर्म्युला शीट. हा, स्वतःच बनवायचं, रेडीमेड घ्यायचं नाही. त्याच्यानंतर टिप्स आणि ट्रिक्स, न्यूमोनिक्स वापरायचे आणि त्याने काम सोपं करायचं. तर आता कसं बघा, तर फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर डायमॅग्नेटिकचे एक्झाम्पल्स लक्षात ठेवायचे, सरळ लक्षात ठेवायचं ए बी सी आणि डी. आता A antimony, B bismuth, C copper आणि डी म्हणजे डायमॅग्नेटिक सबस्टन्स. समजलं का? अशा ट्रिक्स वापरायच्या, खूप सारे ट्रिक्स आहेत त्याने का मग तुम्हाला आलं dash dash is a diamagnetic substance, तर एबीसी लक्षात राहील का नाही? किंवा तुमचा जो पी टाईपचा सेमीकंडक्टर आहे तर ज्या इम्प्युरिटी ऍड करणार आहे त्याच्या सगळ्याच्या शेवटी काय येतं बघा, बाल गा इन ताल. हे बघा बाल गा इन ताल. मग आता काय बघा, बोरॉन एन आलं, अल्युमिनियम, गॅलियम आणि इंडियम आलं का? यम नाही तर यन. मग जेव्हा ह्या इम्प्युरिटी तुम्ही ऍड करणार आहे तर पी टाईपचा सेमीकंडक्टर तयार होणार आहे. अशा खूप साऱ्या न्यूमोनिक्स आहेत, शॉर्ट शॉर्टकट्स आहेत, ट्रिक्स आहेत, त्या वापरून आनंददायी अभ्यास करायचा. त्याच्यानंतर येतं पी वाय क्यू. आता पी वाय क्यू करण्यापूर्वी सगळ्यात आधी तुमचा जो सोर्स आहे अभ्यासाचा तो तिन्ही विषयांचा सोर्स हा तुमचं बोर्डाचं टेक्स्ट बुक आहे. स्टेट बोर्डचं जे टेक्स्ट बुक आहे तो सोर्स आहे आणि ते जेवढं चांगलं कराल तितका तुमचा स्कोअर चांगला येणार आहे. आणि एक पीवाय क्यूचं बुक घ्यायचं, पीवाय क्यू उलट्या क्रमाने करायचे, दोन हजार चोवीस, दोन हजार तेवीस, दोन हजार बावीस, दोन हजार निदान दोन हजार वीस पर्यंतचे. आलं का लक्षात? ते सगळे पीवाय क्यू करा म्हणजे तुम्हाला प्रश्नांचं स्वरूप कळेल. आलं लक्षात? त्याच्यानंतर फास्ट कॅल्क्युलेशन करायला शिका, लॉजिक लावायला शिका. या पद्धतीने सगळं केलं आणि पीवायक्यू ची प्रॅक्टिस करा. आता तुम्ही प्रत्येक तुमचा जो फॉर्म्युला आहे त्याच्यावरचा एक एक प्रश्न करायचा, सगळे करत बसायला वेळ नाही. आलं का लक्षात? जेवढे समजा ह्या चॅप्टरमध्ये पंधरा फॉर्म्युले आहेत तर पंधरा प्रश्न करायचे, जास्त करायचे नाही, तेवढा वेळ पण नाही आपल्याकडे. आलं का लक्षात? तर या पद्धतीने करा फिजिक्सचा अभ्यास. समजलं?
मग आता बघा, दोन दोन चॅप्टर जर केले, त्याच्यानंतर आता बघा एक व्हिडिओ आहे की फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्सचा सायमल्टेनियस अभ्यास कसा करायचा. तर त्याच्यात अजून सांगते, जेव्हा तुम्ही याचा थर्मोडायनामिक्स घेणार आहे तेव्हा केमिस्ट्रीचा पण थर्मोडायनामिक्स घ्या, त्याने वेळ वाचणार आहे. मी सांगितलं ना आपल्याला स्मार्टेस्ट वर्क करायचंय आणि म्हणून असं सायमल्टेनियस केल्याने पण वेळ वाचणार आहे आणि त्यामुळं तसा अभ्यास करा. आता आता येऊ, हे झालं सगळं फिजिक्सच्या बाबतीत. आता केमिस्ट्रीचं काय काय करायचं बघा. तर केमिस्ट्रीचं सगळ्यात आधी तुमच्या पुस्तकातले जे चार्ट्स आहेत, सगळे चार्ट्स ते काळजीपूर्वक करा. नेम्ड रिॲक्शन्स करा. रिॲक्शन मध्ये तुम्हाला प्रॉडक्ट, रिॲक्टंट आलं का लक्षात? तर हे सगळं व्यवस्थित करा. फिजिकल केमिस्ट्रीमध्ये अगदी वीस वीस मिनिटात चॅप्टरची रिव्हिजन होऊ शकते. तर मी सॉलिड स्टेटचे तीन भाग टाकलेले आहेत, काळजीपूर्वक पहा की काय काय कसं कसं करायचं. ए आणि आर मधलं रिलेशन आहे, त्याच्यानंतर पॅकिंग इफिशियन्सी आहे. तर तुम्ही नेहमी पॅकिंग इफिशियन्सी लक्षात ठेवता, पण तुम्हाला एम्प्टी स्पेस किंवा ज्याला व्हॉइड व्हॉल्यूम असं म्हणतो की ना किंवा अनऑक्युपाइड स्पेस असं विचारलं जातं, ते कसं काढायचं, अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात. तर त्याच्यात पण आता ए आणि ए आर रिलेशन आहे ना, तर ती तीन फॉर्म्युले म्हणजे ए काढायचे तीन, आर काढायचे तीन, असे सहाच करायचे. पॅकिंग इफिशियन्सी नीट लक्षात ठेवायची. असे बघा. तर ह्या पद्धतीने तुम्ही स्मार्ट अभ्यास करा, म्हणजे प्रत्येक टाईपचं एक एक येईल आणि सोबत केल्याने वेळ वाचणार आहे. केमिस्ट्रीचा थर्मोडायनेमिक्स करताना फिजिक्समध्ये कोणते एक्सटेन्सिव्ह व्हेरिएबल आहे आणि केमिस्ट्रीत कोणते आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अजून विचारतात कोणतं पाथ फंक्शन आहे, कोणतं स्टेट फंक्शन आहे. फिजिक्सचे वेगळे लिहून काढा, केमिस्ट्रीचे वेगळे लिहून काढा. सायमल्टेनियस पेपर द्यायचा आहे तुम्हाला आणि या पद्धतीने स्मार्ट वर्क करा. मग याचं पण फॉर्म्युला शीट बनवा, नेम्ड रिॲक्शन, त्याच्यानंतर फॉर्म्युला शीट बनवा, नेम्ड रिॲक्शन करा. सगळे पुस्तकातले कलरफुल चार्ट आहेत, आययूपीएसी नेम करा. या पद्धतीने सगळं व्यवस्थित करा केमिस्ट्रीचा. आता याचे सेपरेट नाईन्टी नाईन पर्सेंटाईलचे प्रत्येक विषयाचे डीप व्हिडिओ आहे, आता ते सांगण्याची वेळ नाही, तुम्ही पाहिले असतीलच. आणि आता येऊयात आपण, समजलं का मग? तर या पद्धतीने तुम्ही केमिस्ट्रीचा अभ्यास करा. त्याच्यानंतर आता बायोचा अभ्यास. बायोचा अभ्यास करताना काय करायचं तर थरली पुस्तक वाचायचं. आपण शंभर मार्काचा पेपर आहे, शंभर प्रश्न आहेत, म्हणून याला वेटेज जास्त द्यायचं. काळजीपूर्वक धडा वाचायचा. त्याच्यानंतर हायलायटरनी महत्वाच्या गोष्टी हायलाइट्स करायच्या. त्याच्यानंतर डायग्राम. आता diagram that is the heart of biology, आणि म्हणून डायग्राम व्यवस्थित करा. आता समजा एक्झाम्पल तुमचा असा पिरामिड आहे, हा, तर याच्यामध्ये असे पर्सेंटेज आहे, तर तुम्हाला इथे ए आणि बी काय किंवा दुसरी एखादी डायग्राम आहे त्याच्यामध्ये ए आणि बी काय आहे किंवा सी आणि डी काय आहे हे ओळखा, असं येतं. म्हणजे सगळ्या डायग्राम पुस्तकातल्या काळजीपूर्वक करा. जिथं जिथं आकडेवारी आहे बाळांनो तर ती पण व्यवस्थित करा.
त्याच्यानंतर रिॲक्शन्स जिथे आहेत ते करा. त्याच्यानंतर तुम्हाला मॅच the pairs असतं, फिल इन the blanks असतं तुमच्या पुस्तकात. म्हणजे थोडक्यात तुमची जी समरी आहे, धड्याखालची जी समरी आहे ती चांगली करा. त्याच्यानंतर सगळे धड्याखालचे जेवढे जेवढे प्रश्न आहेत ना प्रत्येक चॅप्टर खालचे, ह्या सगळ्या ते व्यवस्थित सोडवा, समजलं? आणि मग या पद्धतीने किंवा इथं पण टिप्स आणि ट्रिक्स आहेत तर ते पण न्यूमोनिक्स वापरून अभ्यास सोपा करण्याचा प्रयत्न करा. बायोचा पण हा match the pair, fill in the blanks. त्याच्यानंतर तुमचे सायंटिस्ट आहे, नेम ऑफ the scientist आणि त्यांनी लावलेले शोध, हे सगळं त्याच्यावर पण प्रश्न येतात, ते सगळं नीट करा. बायोचा पण व्हिडिओ आहे की नाईन्टी नाईन पर्सेंटाईल साठी काय काय करा. तर या पद्धतीने बायोचा अभ्यास करा. आणि आता सहा दिवस गेले पहिल्या रिव्हिजनला की आता फुल लेंथ मॉक टेस्ट द्या. काय करा? फुल लेंथ मॉक टेस्ट द्या. आता बऱ्याच मुलांना भीती वाटते मॉक टेस्ट द्यायची, स्कोअर कमी आला तर. येऊ द्या आला तर, दोनशे पैकी शंभर येईल, अठ्ठ्याण्णव येईल, आलं का लक्षात? मग तुमचा अभ्यास किती झाला हे ट्रॅक करण्याचं काम कोण करतं तर तुमची मॉक टेस्ट करते. आणि म्हणून सहा तारखेनंतर, सहा तारखेला पहिली रिव्हिजन कंप्लीट झाली की सात तारखेला आणि आठ तारखेला कमीत कमी दोन तरी मॉक टेस्ट द्या. आणि ह्या मॉक टेस्ट दिल्यानंतर जो स्कोअर येईल, आता मॉक टेस्ट देताना काय करायचं तर आधी पहिल्याला तुम्हाला माहिती आहे की फिजिक्स आणि केमिस्ट्री मिळून नव्वद मिनिटं असतात. मग पहिला पहिल्यांदा सेक्शन फिजिक्स आणि केमिस्ट्रीच ओपन होतो आणि त्याला नव्वद मिनिट्स असतात. पहिल्याला आधी फिजिक्स सोडवा मग केमिस्ट्री सोडवा, दुसऱ्याला आधी केमिस्ट्री सोडवा मग फिजिक्स सोडवा. म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला काय सोपं जातं ते. व्यक्तिपरत्वे भिन्नता वेगवेगळी असते. माझा पहिला सल्ला राहील की केमिस्ट्री आधी सोडवा आणि ते तीसच मिनिटात कंप्लीट करा. पण जर समजा तुम्ही दोन्हींनी एक एक पेपर देऊन बघा, त्याच्यानंतर आपला काय भाग वीक आहे, आलं लक्षात, आणि मग बायो सोडवा, आपला काय भाग वीक आहे हे कळेल. आणि मग आता तुमचा समजा तुम तुम्हाला तुमची शिफ्ट नंतर कधीतरी आली, आता ज्यांची नऊला आली तर त्यांनी ह्या सगळ्याची परत धावती रिव्हिजन करा. स्वतःच मी नेहमी सांगते वन पेज स्ट्रॅटेजी असली पाहिजे. ती वन पेज स्ट्रॅटेजी प्रत्येक चॅप्टरची तयार करायची आणि त्याची धावती जी काही आहे रिव्हिजन ती नऊ तारखेला करा. आणि पुढं कोणाचं दहाला येईल, कोणाचं अकराला येईल, तर जेवढा तुमची लेट शिफ्ट येईल ना तो तुमच्यासाठी बोनस टाइम असेल. आलं का लक्षात? आणि मग या पद्धतीने तुमची बरोबर रिव्हिजन होणार आहे आणि तुम्ही एकशे अडोतीस मार्काचा अभ्यास तुमचा होणार आहे. बघा वेळ कमी आहे पण आता जीव तोडून जर तुम्ही मेहनत केली तर तुम्हाला सक्सेस मिळणार आहे.
तर बघा, मी दिवस वाईज, चॅप्टर वाईज, विषय वाईज सगळं प्लॅनिंग तुम्हाला सांगितलेलं आहे. पीवाय क्यू केल्याने काय होतं, पीवाय क्यू रिपीट होतात, प्रश्नांचं स्वरूप कळतं आणि म्हणून त्या त्या चॅप्टरवर कसे कसे प्रश्न विचारले जातात. आता मी मॅक्सिमम फिजिक्सचे चॅप्टर वीस वीस मिनिटात करून टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यासाला दिशा मिळेल. तर बघा, अशी सगळी दहा दिवसाची स्ट्रॅटेजी आहे. अजिबात घाबरू नका, नेव्हर गिव्ह अप, कधीच हार मानायची नाही, शेवटपर्यंत लढत राहायचं आणि जास्त कुणाशी चर्चा करू नका, तुझा किती झाला, माझा अभ्यास किती झाला. प्रत्येक व्यक्ती ही वेगवेगळी असते, तुमच्या तुमच्या पद्धतीने अभ्यास करा. दुसऱ्याने सांगितलं माझा इतका झाला की आपल्याला टेन्शन येतं आणि ही वेळ टेन्शन घ्यायची नाही. सगळ्यात महत्वाचं, सहा ते सात तासाची प्रॉपर झोप घ्या. खूप अचानक खूप वेळ अभ्यास केला, रात्र रात्र जागरण केली तर परीक्षेच्या वेळेस जर आजारी पडलात तर त्याचा काही उपयोग होणार नाही. म्हणजे पहिले आता उन्हाळा सुरू झालेला आहे, हेल्थ सांभाळा, बाहेरचं काहीच खाऊ नका, जंक फूड वगैरे. पेपर झाल्यानंतर आपल्याला आता एन्जॉयच करायचा आहे आणि त्यामुळं तुम्ही स्वतःचं आधी आरोग्य सांभाळा आणि मग अभ्यास करा. तर मला खात्री आहे की ह्या व्हिडिओचा तुम्हाला खूप सारा उपयोग होणार आहे. जरूर उपयोग करून घ्या. तुमच्या अभ्यासाला प्रॉपर दिशा देण्याकरता, तुमच्या मनातला गोंधळ कमी करण्याकरता मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ आवडला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट टाकायला कंजूशी करू नका. All the best for your study and exam and thank you for watching this whole video.